बातमी महाराष्ट्रातून. महाराष्ट्र राज्याचे विधान परिषदेचे आमदार माननीय गोपीचंद पडळकर यांनी विधान परिषदेच्या पावसाळी अधिवेशनामध्ये महत्त्वपूर्ण प्रश्नांवर आवाज उठवलेला आहे.
दुसरा जो विषय आहे की राज्य सरकारच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये अनेक निर्णय घेतले गेले आणि त्या निर्णयाची चर्चा पण आता आपल्या सभागृहामध्ये सुरू आहे.
पाहूया.
तर त्या निर्णयामध्ये मागेल त्याला शेततळ आपली योजना होती, आता मागेल त्याला फळबाग, मागेल त्याला ठिबक सिंचन ही योजना आता राज्य सरकारच्या माध्यमातून सुरू आहे. मी या योजनेचं स्वागत करतो की शेतकऱ्यांना ची गरज ओळखून आपण आता निर्णय घेतलेला आहे. दुसरा महत्त्वाचा विषय आहे, मी दुष्काळी तालुक्यातला कार्यकर्ता आहे. आम्ही अनेक वर्ष आंदोलन करायचो की बाबांनो आमच्या इकडं शेतीला पाणी नाही, जनावराला चारा नाही, पिण्याचं पाणी नाही, अशी परिस्थिती महाराष्ट्रातल्या अनेक भागातली आहे. परंतु गेल्या आठ दहा वर्षांमध्ये हे प्रकल्प जे पूर्ण झाले, आता आटपाडीमध्ये आम्ही जेव्हा राजकारणामध्ये आम्ही नवीन आलो तेव्हा आम्ही आंदोलन करत राहायचो की आम्हाला चारा छावणी द्या, चारा डेपो द्या, पिण्याचे पाण्याचे टँकर द्या. आता परिस्थिती बदलली, पाणी या चार पाच वर्षात आल्यानंतर आता आमच्याकडे शेतकरी तेच आमच्याकडे येत आहेत. काय म्हणून येत आहेत की आम्हाला ऊस तोडीसाठी कारखान्याची टोळी मिळत नाही आणि त्यासाठीच आता आमचा संघर्ष सुरू आहे. आता राज्य सरकारचं मी विशेष अभिनंदन यासाठी करेल की एकसष्ट सिंचन प्रकल्पाला राज्य सरकारनं सुधारित प्रशासकीय मंजुरी दिली, त्याबद्दल मी विशेष अभिनंदन राज्य सरकारचं करतो. आणि त्यामध्ये जत तालुक्याला दोन हजार कोटी एका वेळेस, अभिजित दादा आता आम्ही अनेक तुम्ही बघताय, दो आता मागच्या वेळेस महाविकास आघाडीचं सरकार असताना आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री हे जलसंपदा खात्याचे मंत्री होते, शंभर कोटी रुपये सुद्धा निधी मिळाला नाही जिल्ह्यातल्या या योजनांना. एका वेळेस दोन हजार कोटी, एक हजार कोटीचं टेंडर झालं, काम सुरू आहे, आता दुसऱ्या एक हजार कोटीचं टेंडर आता आलंय. म्हणजे जत तालुक्यातल्या पाण्याचा सगळा प्रश्न सोडवण्यासाठी राज्य सरकारनं लागेल तेवढे पैसे दिले. टेंभूची विस्तारित योजना, जी योजना खानापूरसाठी आहे, जी तासगावसाठी आहे, आटपाडी आहे, मान आहे, खटाव आहे, सांगोला तालुका आहे आणि जत कवठे महांकाळ तालुका आहे, सात हजार कोटी रुपये एका वेळेस राज्य सरकारनं मंजूर करून दिले. हे खरं तर कौतुकास्पद आहे. हे काय राजकारण विरोधी पक्षांनी बोलणं, मी बोलणं अशातला विषय नाही. पूर्वी पन्नास कोटी, शंभर कोटी ते फक्त कॉन्ट्रॅक्टरची बिलं जायची, याच्या पलीकडे काय व्हायचं नाही. आणि त्यामुळं सरकार अभिनंदनास पात्र आहे, कारण दुष्काळी पट्ट्यातल्या लोकांच्या व्यथा काय आहेत हे आम्ही अनुभवलंय. पाच पाच किलोमीटर डोक्यावरती घागर घेऊन पिण्याचं पाणी आणलं जायचं, अनेक ठिकाणी आता पण ती परिस्थिती आहे. आणि त्यामुळं विरोधक असतील, सत्ताधारी असतील, आपण मिळून या विषयावरती पुढे जाण्याची आवश्यकता आहे. म्हणून सरकारचं मी विशेष अभिनंदन करतो.